आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अश्विनी एनिले एक आदर्श व्यक्तिमत्व, अनेक संकटावर मात करून शिकवणी वर्गाच्या माध्यमातून घडवत आहेत अनेक गुणवंत विद्यार्थी. आदर्श व्यक्तिमत्वाचा बालाजी सुवर्णकार यांनी केला सन्मान. लोककला सेवा मंडळाचा नाविन्यपूर्ण उपक्रम. उदगीर प्रतिनिधी. श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाची माजी गुणवंत विद्यार्थिनी अश्विनी सूर्यभ एनिले, राहणार समर्थ कॉलनी, उदगीर ही आपल्या आपल्या स्वकृत्वावर शिकवणी वर्गाच्या माध्यमातून अनेक नामवंत विद्यार्थी घडवण्याच्या बरोबरच व जीवनात अनेक संकटावर मात करून आपले जीवन जगत आहेत. कितीही दुःख आले तरी त्या दुःखावर मात करून समाजापुढे एक आदर्श निर्माण करणारी श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाची विद्यार्थिनी अश्विनी सूर्यभान ऐनिले एक नामवंत विद्यार्थिनी म्हणून उदगीर येथील श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक येथे विद्यालयामध्ये प्रसिद्ध होत्या. शांत स्वभाव, अतिशय चाणक्य वृत्तीची, शिक्षकांच्या सूचनांचे तंतोतंत पालन करून आज्ञाधारकतेचा आदर्श विद्यार्थिनी म्हणून ती शाळेत सर्वांची लाडकी विद्यार्थिनी म्हणून प्रसिद्ध होती. त्यांनी मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये विज्ञान शाखेत गोल्ड मेडल प्राप्त केलेली असून अशा गुणवंत माजी विद्यार्थिनीचा सन्मान सोहळा लोककला सेवा मंडळ, All India Teacher Group of Maharashtra, Akhil Bharatiya Suvarnakar Samaj, Vishwakranti पत्रकार महासंघ ऑल इंडिया, श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाच्या वतीने प्रतिनिधी स्वरूपात बालाजी सुवर्णकार गुरुजी यांनी अश्विनी सूर्यभान ऐनिले यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या ग्रंथ भेट देऊन बालाजी सुवर्णकार यांनी सन्मान केले. सन्मान प्रसंगी त्यांच्या समवेत शैक्षणिक क्षेत्रावर व त्यांनी घेत असलेल्या शिकवणी वर्गाबद्दल चर्चा करण्यात आली. अश्विनी एनिले सध्या समर्थ कॉलनी येथे शिकवणी वर्गाच्या माध्यमातून अनेक नामवंत विद्यार्थी घडवून एक आपला शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श निर्माण करत आहेत. त्यांच्या या आदर्श व्यक्तिमत्वाचे कौतुक करून त्यांच्या पुढील यशस्वी तिच्या वाटचालीसाठी लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा थोर कलावंत प्राध्यापक राजकुमार घुले, राष्ट्रीय सचिव जाफरखान शेख, महासचिव सुभाष तगाळे, कोषाध्यक्ष श्वेता राहगंडाले, सहसचिव सौ दर्शनाताई घुले, महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख शिवाजी निरमनाळे, श्री विश्वनाथराव चलवा प्राथमिक विद्यालयाच्या राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सेवानिवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती सुमित्राताई वट्टमवार, सहशिक्षक श्री नागनाथ सोमवंशी, महेश जगळपुरे, श्रीमती कुसुम फरकांडे, विश्वकर्मा वंशीय समाज संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख सुदर्शन बोराडे, ओबीसी हक्क परिषद दिल्ली शाखा लातूर जिल्हा अध्यक्ष मोहन पोद्दार, बारा बलुतेदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे लातूर जिल्हाध्यक्ष सुधाकर दापकेकर, लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे महासचिव सौ विमलताई मदने, महाराष्ट्राच्या सचिव सौ शोभाताई श्रीमंगले, सावित्रीबाई फुले महिला शिवणकला शिक्षण व प्रशिक्षण केंद्राच्या केंद्र संचालिका महानंदा सुवर्णकार, अखिल भारतीय सुवर्णकार समाजाच्या लातूर जिल्हाध्यक्ष सौ स्मिताताई ताई पोद्दार, कार्याध्यक्षा सौ शोभाताई सुवर्णकार यांनी त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील नामावंत विद्यार्थी घडवत असल्याबद्दल व त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याचे मनःपूर्वक कौतुक करून पुढील अशाच शैक्षणिक उत्कृष्ट कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या या कार्याचे विशेष कौतुक लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा थोर कलावंत प्राध्यापक राजकुमार घुले, विश्वक्रांती पत्रकार महासंघ ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सुवर्णकार, दैनिक दंडाधिकारीचे मुख्य संपादक अर्जुन जाधव, कार्यकारी संपादक अनिल जाधव, महाराष्ट्र युट्यूब चॅनलचे मुख्य संपादक गोलंदाज समशेर खान, वैराग्य मूर्तीची संपादक मयूर सवईकर, अमरावती साप्ताहिक उदगीर नगरीचे मुख्य संपादक अशोक दादा तोंडारे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अश्विनी आणि ले या क्लासेसच्या माध्यमातून अनेक नामवंत व गुणवंत विद्यार्थी घडवत असल्याबद्दल त्यांचे शैक्षणिक क्षेत्रातून सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.